नमस्कार, आपण पाहत आहात D S M news. मी आहे आपला होस्ट अस्लम शेख. धारूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या एक नाव चर्चेच्या केंद्रस्थानी आहे, ते म्हणजे शेख फसीयोद्दीन. फसीयोद्दीन हे सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून जनतेच्या प्रश्नासाठी पुढाकार घेतला आहे. गोरगरिबांच्या अडचणी, नगरातील स्वच्छता, पाण्याचा प्रश्न आणि युवकांच्या रोजगाराच्या संधी या सर्व विषयांवर त्यांनी सातत्याने आवाज उठवला आहे. अशा या जनतेच्या संपर्कात असलेले कार्यकर्त्यांनी आता नगराध्यक्ष पदासाठी रस दाखवला आहे. फसीयोद्दीन यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, जर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यातर्फे मला संधी मिळाली तर मी नक्कीच नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढणार आहे आणि शहराच्या विकासासाठी आमदार प्रकाश सोळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे. या विधानानंतर स्थानिक राजकारणात नव्या चर्चांना सुरुवात झाली आहे, कारण आमदार प्रकाश सोळुंके यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट धारूर शहरात संघटन बळकट करण्याच्या तयारीत आहे. फसीयोद्दीन यांच्या या वक्तव्यामुळे नगरातील राजकीय समीकरणात हालचाल निर्माण झाली असून जनतेच्या मनात आता एकच प्रश्न आहे, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी खरंच शेख फसीयोद्दीन यांनाच मिळणार का? धारूर नगरपरिषद निवडणुकीतील प्रत्येक घडामोडीसाठी पाहत रहा D S M news. मी अस्लम शेख. पुढील अपडेटसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.